Hello everyone, welcome back to our channel. आज मी एकटाच करतोय कारण की हे सरप्राईज व्लॉग आहे फाल्गुनीसाठी. आज बघतायत म्हणजे फाल्गुनीचा आज Birthday आहे. हे आम्ही काल जाऊन आलो. सो तिच्यासाठी एक वेगळं सरप्राईज ठेवलंय मी, जे की आम्ही गेलो नाही त्याच्या आधी तिकडे. आणि आमच्या सरप्राईजमध्ये अजून खूप लोक शामिल आहेत. तुम्ही गेस करा तोपर्यंत कोण कोण शामिल आहे, काय काय. ते अजून आली नाहीये, मी गाडीमध्ये तिचा वेट करतोय. सो सरप्राईज व्लॉग एंडपर्यंत बघा, झाल्यानंतर सांगा की सरप्राईज कसं वाटलं. आणि फाल्गुनीला हॅपी Birthday तर सर्वच करतात, सर्वांनीच केलं, त्याच्याबद्दल पण thank you so much. So connect राहा असेच आमच्याबरोबर. फाल्गुनी येते, आली आहे इकडे, दाखवतो तुम्हाला. कुठे चालली आहे?
काय सांगतच नाही. सांगत नाही तर मला कसं कळेल? सगळं माहिती.
चलो किधर तो जाना है, किधर तो जाना है.
प्लीज प्लीज
प्लेस प्लेस कुठे ठेवलं?
प्लीज सांगितले तर तसं
प्लेस सांगितली तर काय फायदा आहे? तुम्हीच सांगा, प्लेस सांगू की नको हिला?
मग मला मला तसे कपडे लागतात.
नाही, कपडे छान आहेत ना, कपडे काय फाल्गुनीचे कपडे ऑलवेज.
पण तुला
ए ते जाऊ दे, मी गिफ्ट केलंय ते तर सांग ऍड्रेस.
गिफ्ट देऊन काय कशात ठेवलं? बिन बॅग मध्ये. म्हणजे माणूस धुवायला टाकून देईल, कळणार कसं काय? ते आता नाही दिलंय, ते खूप आधी दिलेलं कधीतरी.
हा, ते पण एक सरप्राईज होतं, ते पण सरप्राईज होतं की बिन बॅग मध्ये नवीन ड्रेस मिळणार आहे. सो कनेक्ट राहा असेच. बघा काय पुढे कुठे चाललंय, फाल्गुनी सांगेल कुठे चाललंय ते.
मलाच नाही माहिती. सांगितलं मी अजून एक ड्रेस पण कॅरी केलाय इन केस मला आवडला तर त्या लेवलला गेल्यावरती.
सो हा कनेक्ट बघूया. तिला पण पाण्यात उड्या नाही मारायचे आपल्याला.
पण मला मला ते पण लागतात.
ड्रेस कॅरी केलाय. सो कनेक्ट राहा. सो कोणाला न दाखवण्याच्या आधी तुम्हाला दाखवतो सरप्राईज. सरप्राईज असंच काहीतरी असणार आहे. सो बघा पुढे अजून काय असणार आहे नक्की.
मला एवढा हे त्रास दिलाय. इकडून तिथून इथून तिथून नेलं, प्लॅनिंग नावाची चीजच नाही, अजिबात नाही.
चलो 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 चलो.
हेच किती होते ते तीन के
Story of Taj Mahal.
I am a guide today, so called guide.
काढ ना मास्क, काढ ना.
ए बोलत आहे, चल लवकर.
हे चला, इथून इथून आतून जायचं. जा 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 बसा जा. निखिल चल. निखिल हे घे, निखिल हे घे, निखिल हे पण घे. हा हा सरप्राईज आहे फाल्गुनीचा. ते अजून एक नाही केलं तर कसं वाटलं काय सांग. एवढं मी प्लॅनिंग केलं.
मला खूप त्रास दिला.
मला खूप आवडला.
एक मिनिट, त्रास दिला म्हणजे पिझ्झासाठी मी त्रास दिला की पिझ्झा कॅरी करायचा होता इथे काय.
ते येईपर्यंत मला जाम त्रास.
तिची इच्छा होती की तशी वाली तिला पाहिजे, ते अं, जे व्हाईट लागले ते व्हाईट वाली साडी तिला पाहिजे होती, पण पॉसिबल नाही झालं, मिळाली नाही त्यामुळे. तर इज्जत तरी चालते.
पण छान, पण छान आहे.
चांगलं आहे.
आई बोलते दोन तास फिरणार काय?
हा, तर दोन तास आम्ही याच्यातच फिरणार आहोत. फाल्गुनीचा इकडे प्री Birthday केक कट करणार आहोत.
आणि काकी बोलतात होळी शिवाय जायचंच नाही. होळी होत.
होळी झाल्यावर होळी झाल्यावर फिरूया नंतर ते कट करणार.
तर सीमा सीमाबाईंचं आणि फाल्गुनीचं म्हणणं होतं तशी तशी पाहिजे, पण पण आता काय करणार मी तर.
ए नाही बाबा, जी मिळाली तर आम्ही खुश आहोत का हो ताई? आनंद.
आपण किती वर्षांनी
सो आता सगळ्यांना इकडे येता वेळेस तुम्ही बघा मग.
ए ते हे ना.
बुबू ऐका, बुबू ऐका, ए बुबू ऐका. साईडला एक साईडला ठीक आहे. देतील ना तुम्ही, या तुम्ही या, मी देतील.
अहो ते उडवायचंय.
थांबू थांब. Birthday कुठे आहेत Birthday?
ठीक आहे, माझ्या हेडेक.
आमदार झाल्यासारखं वाटतं.
हे बघ, असे बलून्स लावलेले, पण
ठीक आहे, माझ्या ह्याच्यात फोटो काढ. काढतो, एकच मिनिट.
असे बलून्स लावलेले, पण बलून्स गेले सगळे.
तो दुसरा पण ते ताजच आहे ना नवीन. मी पण लाईट लावू का?
ये ये लवकर ये. अरे केक कट करायचं ये.
चलो.
हा,
गोरी दिसते तुझी बायको.
मी नाही गोरा का? गोरा पाहिजे, गोरा गोरा.
ये ये कट करू आपण केक.
केक पाडशील हा? मी इथेच होईल.
पकड.
द्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Falguni, happy birthday to you.
May God bless you. May God bless you. May God save you.
घाबरे.
May God bless you. Happy birthday, happy birthday, happy
सगळं मेल्ट झालंय cake, cake cake melt.
Happy birthday to
birthday.
येते येते.
you.
झाला ना म्हणजे आज Birthday
झालेला आहे Birthday. आता उद्या अख्ख्या महाराष्ट्राला आग लावून टाकतो हिच्या Birthday च्या दिवशी. म्हणजे आज तुम्ही आज बघताय ना ब्लॉग, आज पूर्ण महाराष्ट्राला आग लागेल एवढा मोठा Birthday करणार. बघा, तुमच्या घराबाहेर फक्त खिडकीतून बघा, आग लागलेली असेल.
रात्री.
हा, रात्री बारा वाजता. बाबू हे बघ काय, बाबू हे बघ काय. Happy birthday.
Thank you.
Finally बारा वाजलेत, फोन चालू झाले.
जिजूंचाच पहिला फोन.
पहिला पहिला विश मी केला. जिजूंचा फोन आलाय पण विश मी केलाय पहिले.
Hello, thank you, thank you.
सुरू झालाय, अजून आम्ही घरी पण नाही पोहोचलो.
तुम्हाला आम्ही खूप जास्त जास्त मिस केलं.
आता असेच फोन चालू राहतील.
मग आणि डिनरला पण आता आम्ही घरी चाललो, ताईला जस्ट सोडलं.
आणि तुम्ही पण विश केलाय, खूप लोकांचे मला आज आजच मेसेज आलेत. So thank you so much सगळ्यांना त्याच्यासाठी.
I hope इथे केलं नक्कीच आता.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Falguni, happy birthday to you. Happy birthday from our cafe. Finally done with pre birthday. आणि आमच्या सगळ्या कॅफे गँगनी पण सेलिब्रेट केलाय. आम्ही तर केलाच प्री Birthday. कसं वाटलं सरप्राईज?
मस्त वाटलं, एकदम भारी.
कसं होतं? म्हणजे हिला कालपर्यंत मी याच्यात
सो तुम्हाला मला स्टार्टिंग म्हणजे जेव्हा तुम्ही तू विचारलं मला की सरप्राईज कसं वाटलं, सो माझं तोंड असं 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 होतं जस्ट because Abhuni अति सरप्राईज ठेवायला गेला तो आणि माझं चिडचिड चिडचिड होतं, अरे सांग मला, सांग मला काय सरप्राईज आहे.
पण सरप्राईज सरप्राईज आहे, कसं सांगणार.
अरे पण तरी पण थोडं तरी आयडिया द्यायची असते. मुलींचं कसं असतं, कपडे कोणते घालायचे, काय आहे ते, त्याच्यापासून सुरुवात असते.
पण मी हा ड्रेस तुला त्याच्यासाठीच सिलेक्ट केलेला की आपण सी मध्ये जाणार आणि सी कलर.
काय तसं तू स्मार्ट आहेस.
Yes, I am smart.
सो
एनिवेज, मला आवडलं, खूप जास्त आवडलं.
सगळ्यांनी विश पण केलं तुला याच्यावर काल.
Thank you so much for all your wishes and blessings. मला तुझं पण सरप्राईज खूप जास्त आवडलं. म्हणजे मी एक्सपेक्ट नव्हतं केलेलं, अं, मी बिलकुल एक्सपेक्ट नव्हता केलेलं की अभि असं कुठेतरी, हा एक बकेट लिस्ट मध्ये होतं, जरूर होतं, पण असं एक्सपेक्ट नव्हतं केलं की एवढ्या लवकर, हा मी विसरलेली की एवढ्या लवकर अकम्प्लिश होईल.
आपल्याला असं वेगळं काय तर, पण तू वि- तू विसरलेलीस ना,
आणि मोर इम्पॉर्टंटली विथ फॅमिली होतं, जिजू आणि अ, वहिनी आणि दादाला ऑफकोर्स आम्ही मिस केलं, पण
टाइम मॅनेज नाही झालं. ऍक्च्युली मी त्यांना खूप शॉर्ट नोटीसवर सांगितलं, चार दिवसा पाच दिवसाआधी मी जेव्हा Yacht बुक केली तेव्हा सांगितलं, पण त्यांना सुट्टी मॅनेज नाही झाली.
हा हा
सो ठीक आहे, अजून आपल्याकडे
पण आवडलं की बाकी फॅमिली मेंबर्स होते, सो <laughs> आवडलं.
आपल्याकडे अजून खूप असे सरप्राईज येणार आहेत अजून, तर त्यांना पण इन्क्लूड करू पुढे पण. So thank you so much, तुम्ही एवढं प्रेम देताय.
Thank you.
अ, फाल्गुनीला Birthday विश केलं आणि उद्या पण करणार आहात. ए चलो निघू का?